ब्लॉगिंग ब्लॉगिंग, घर घर में ब्लॉगर है हमारे.
प्रसन्न वदनी प्रसन्न होती निराशा केशा बगाला पदपंकजेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरी शर्वर तारक संजीवनी जय देवी जय देवी. युगे 28 विटिवरी उभा वामांगी रखमाई शोभा कुंडलिका भेटी ब्रह्मा अनेका चरणी वाहे बिनु.
झाडू बिडू घेऊन पोरी डान्स करतात.
गाडीचा प्रॉफिट नाही, आरत्यात जाता धापाता.
इकडे भांडणं झाल्यात.
करत होती आम्हाला.
<laughs>
यावंच लागतंय, एक नंबर क्वालिटी यावंच लागतंय, कॉपी करायची नाही. खच्चर खच्चर.
कटप्पा आमचे तापंजी नेपाळला गेले.
काला काला कट्टा चांगला.
काकडी आणले का कुणी? काकडी संपली.
हॅलो गाईज, इकडे बघू शकता तुम्ही, भजी करायला घेतलेत.
मी स्वतः बनवतो. ही माझी टीम आहे सगळी.
काय नाही टीम?
ही सगळी टीम आहे माझी. त्यानं कॉन्ट्रॅक्ट घेतला आलू भजीचा.
मातोश्री मित्रमंडळ.
ही पाटलांची पोरगी आहे.
एकुलती एक आहे.
ती मामाची आले कांदा कापाला.
एकुलती एक पोरगी आहे. रास इस्टेट आहे, रास जागा एक एज्युकेशन डिलक्स आहे.
ही बघा, ही कशी नाही जमत ते घेऊ ना. सो बघा गाईज, इकडे टेक्नॉलॉजी.
मिरची कापायची नवीन आहे.
टेक्नॉलॉजी गाईस, टेक्नॉलॉजी.
युट्यूबला बघून आले मिरची कापायची.
गाईज, आमच्या साईडला जरा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
चिरलेला कांदा मी टाकतो मुगाच्या पिठात.
कापलेली मिरची.
आईला इकडे पोरा स्नॅप काढतात. अय, आजकाल पोरावर स्नॅप. दाखव ना किती बोरी बोलू. नवीन आचारी.
इकडे घे सगळा केला मी, तेल माझ्या अंगावर उडला. इथं काय ब्लॉग मध्ये मध्ये मध्ये.
इकडे स्नॅप मास्टर.
स्पेलिंग चुकलेली, थांब ना.
हे गाईज, क्यूट दिव्यांगा.
ही बघा कशी खाते. मित्रांनो, आता डोला बघा कसं करते. ए, लवकर कर, इकडे इकडे. तुषार दादा आता नवीन बिझनेस चालू केला तुषारदानी, भजन मंडळ, RNT भजन मंडळ. RNTचा भजन चालू होतं आता, तो बघू शकता आता तुम्ही.
सादर करीत आहे.
हरेश भाऊ मसे, तुषार भाऊ आठवडे, साहिल मसे, तसेच सर्व आचार्य बुवा.
आचारी बुवा.
या ठिकाणी आपण भजनाला सुरुवात करत आहोत. गणपती बाप्पा.
मोरया! मोरया!
गणपतीला माझ्या, गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या. गणपतीला माझ्या, गणरायाला माझ्या आवडतो मोदक छान छान, आवडतो मोदक छान छान, आवडतो मोदक छान.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.